अर्ज भरला तो जिल्हा परिषदसाठी होता का पंचायत समिती?
जिल्हा परिषदेसाठी.
आपला परिचय काय?
मी संचिता दत्तात्रय टापरे, राहणार कडलास, कडलास मतदारसंघातून भरलेला आहे अर्ज.
बरं, आपलं विजन काय असणार आहे?
माझं विजन म्हणजे माझ्या मिस्टरांनी आतापर्यंत समाजासाठी भरपूर कामं केलेली आहे ती आणि कुठलंही पद नाही, कुठलं काय नाही, फक्त सामाजिक काम करण्यासाठी राजकारणात यावं असं आमची दोघांची इच्छा आहे. आणि जसं की आदरणीय विजयदादा यांनी काम केलं, स्वर्गवासी गणपतराव देशमुख यांनी काम केलं, तसंच आम्हाला पण समाजासाठी काम करायचं आहे.
कुठल्या पक्षातून अर्ज भरला?
राष्ट्रवादी पक्षातून अर्ज भरला.
धन्यवाद.
चंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातून अर्ज.
खासदार साहेबांचे जे कामकाज आहे त्याबद्दल काय सांगू शकाल?
खासदार साहेब एकदम सर्वसामान्य लोकांसाठी काम करतात, म्हणजे असं त्यांना त्यांच्या ह्याचा पदाचा मोठेपणा नाही, काय नाही, म्हणजे आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही आता काम करणार. आणि त्यांचं एक गोष्ट चांगली की सर्वसामान्य माणसाला संधी देणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे त्यांनी आणि ती आम्हाला संधी मिळाली आणि त्या संधीचं आम्ही सोनं करू अशी माझी इच्छा आहे.
ती संधी तुम्हाला मिळाली धन्यवाद. त्या संदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
हा उमेदवारी अर्ज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि आदरणीय विजयदादा, आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जो 10-15 वर्ष जे सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय, शेतकऱ्यासाठी काम करतोय, दीनदलित लोकांसाठी काम करतोय आणि माझे आयडल राजकारणातले दोनच आहेत, एक स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख आणि आमचे आदरणीय विजयदादा. पहिल्यापासूनच मला काँग्रेस पक्षाची आवड आणि काँग्रेस पक्षापासून झालेला हा प्रवास सुरू, पुरोगामी विचाराची जडणघडण पहिल्यापासून आणि सामान्य लोकांसाठी काम करायची खूप इच्छा आहे. त्यासाठी या प्रशासनामध्ये किंवा आपल्याला काम करणं गरजेचं आहे, यासाठी आम्ही ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
विजन काय असणार आहे काम करण्याचं?
सामान्य लोकांसाठी, शेतकरी, कामगार, दीनदलित, जे उपेक्षित लोक आहेत त्यांच्यासाठी काम करायची इच्छा आहे.